माझे नाव आयुष उमेश प्रज्ञा वाडेकर. मराठी धडा झोपाळा गेला उडून. एका तळ्यात दोन बेडूक होते. एकदा त्यांना पाण्यात दोन खांब दिसले. त्यांनी एक वेल आणून खांबांना बांधला. वेलाचा छानदार झोपाळा तयार झाला. दोघेही बेडूक बसून झोके घेऊ लागले. तेच काय गंमत झाली, अचानक तो झोपाळा उडू लागला. ते दोन खांब नसून एका बगळ्याचे पाय आहेत हे लक्षात आल्यावर बेडकांनी पटकन पाण्यात उड्या मारल्या. माझे नाव आयुष उमेश प्रज्ञा वाडेकर. मराठी कविता. कोको कोंबडा, कोको कोंबडा, पांढरा आणि तांबडा, छपरावर जाऊन पाय झाला लंगडा. कोको कोंबडा, चिव चिव चिमणी, खाते दाणे, पिते पाणी, कंठात मोती, चोचीत गाणी, घरट्यात झुलते चिवताई राणी. चिव चिव चिमणी, काव काव कावळा, काळा नि सावळा, म्हणतो मी आहे भोळा, पण खाऊवर डोळा. काव काव कावळा, मिठू मिठू पोपट करतो वटवट, पानात लपतो, कैरी खातो, मिठू मिठू बोलतो. माझे नाव आयुष उमेश प्रज्ञा वाडेकर. मराठी कविता खार. सुंदर मडेदार शेपूट तिचे झुपकेदार, बसते कशी डौलदार, उभी राहते ऐटदार, लुकलुक डोळे बघती, खुटखुट कान ऐकती, भरभर पडे रस्त्यावर, झरझर चढे झाडावर, धडपड करे फार, झटपट होई पसार. छान छान अशी खार, सर्वांना आवडे फार फार.